पासून सारखं पाऊस पडायला लागले. आभाळात इजा कडाडा लागलेत, काहीच कळना. झोपडीला आग लागलेली, चूल पेटलेली, तीन दगडाच्या चुलीवर भगुन ठेवलेलं, त्याच्यावर आंबलेलं आदन ठेवलेलं, तुटक्या बाजावर याडी झोपलेली, पलीकडं बा वाढलेली पांढरी दाढी खरा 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 खाजवीत होता. टपोऱ्या डोळ्यातून टप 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 पाणी गळत होतं. सैतानासारखा आभाळ गरजत होता. धाड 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 पाऊस पडत होता. मला काहीच कळना. धो धो पडणारा पाऊस, कडाडणारा आभाळ, इजा. मी दचकू लागलो. कोंबडी मांजरीच्या बोक्याच्या पंजात सापडलेल्या कोंबडीच्या पिल्लागत माझी गत झालेली. काय करावं, कसं करावं, काही कळना. वाटानं जाताना एक एक झाड डोळ्यामोर यावं तसं मला माझं बालपण लहानपण माझ्या डोळ्यामोरून सरकू लागलं. माझं नाव भिकू, पण लोक सगळे तांड्यातले मला भिक्याच म्हणायचे. माझ्या आईचं नाव रखमा, पण तिलाही रखमीच म्हणायचे. माझ्या बाचं नाव दुधिया, पण त्याला लोक दुध्याच म्हणायचे. तांड्यातले बाकीचे लोक लहान मोठे चोऱ्या माऱ्या करायचे आणि मा बा डोंगरात जायचा आणि लाकूड आणायचा चौकीदाराला धरून. डोंगरात जायचा, मोहाची फुलं जमा करून आणायचा, मोहाच्या फुलाची वाळवण करायचा, एका कणगीमध्ये मोहाची फुलं भरून ठेवायचा. मग संध्याकाळी काय करायचा, बा भट्टा लावायचा. मोहाची आणलेली फुलं राहायची, रान फुटकं रांजण असायचं, फुटक्या रांजणात मोहाची फुलं टाकायचा, इरजण टाकायचा, मोहाची फुलं अशी फुलून यायची. मग बा रात्रीला झोपड्यामध्ये तीन दगडाची चूल लावून त्याच्यावर एक डबडं ठेवायचा, डबड्यामध्ये ते रसायन आणि ती मोहाची फुलं टाकून प्रयोगाला बसायचा. त्याचा प्रयोग असा असायचा, त्या डबड्यातली फुलं आणि त्याच्यावर झाकण लावायला जायचं, त्याला एक नळा लावला जायचा, इकडे एक बघून ठेवलं जायचं, एक त्याच्यामध्ये छोटीशी कॅटली ठेवली जायची, त्याच्यात पाणी घातलं जायचं, वरच्या वर थंड पाणी घालत राहायचं, गरम पाणी बदलत जायचा आणि एक ढान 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 जाळ पेटायचं आणि त्या मोहाचा प्रयोग सुरू व्हायचा, रसायन सुरू व्हायचं, उकळायचं, त्याचं रूपांतर त्या वाफेत व्हायचं, वाफेतलं रूपांतर इकडं डचकी देऊन पडायचं. अशा पद्धतीनं हा बा प्रयोग करायचा आणि प्रयोग केल्या केल्या तो एक दोन बाटल्या काढून ठेवायचा पहिल्या दाराची. मी बाकडं बघायचो, त्याचा प्रयोग मला काही कळायचाच नाही. तो पहिल्या धाराची एक बॉटल घेतला की तो पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागायचा.
दुसरी बाटली घेतला की तो कुत्र्यासारखा पस्कन अंगावर यायचा, भेव वाटायचं, मारायचा. आणि तिसरी बाटली घेतली तर घेतली चुकून की तो गाढवासारखा लोळायला लागायचा. मला वाटायचं हा प्रयोग तरी कसला आहे बा, कुत्र्यासारखं भुंकणं काय, पोपटासारखं बोलणं काय, गाढवासारखं लोळणं काय. बा एवढ्यावरच थांबायचा. मही याडी रकमा ती मात्र फार कष्टाळू होती. तिचं काम सीजनाप्रमाणे असायचं. चाराच्या दिवसात चारा ऐकायची, बोराच्या दिवसात बोरा ऐकायची, काही नसलं तर बिब्याची फुलं ऐकायची. असं करून कसं तरी मला दहावीपर्यंत शिक्षण शिकविले. दहावीची परीक्षा लागली, निकाल लाग परीक्षा झाली, निकाल लागलं, पेपरामध्ये फोटो आलं, पास झालो म्हणून. पण बालाही काय कळणार, याडीलाही काय कळणार. बा वाढलेली दाढी खाजवीत बसला, याडी फाटकी ओढणीनं डोकं झाकत लिंबाच्या सावलीला बसलेली. तितक्यामध्ये आमच्या गावच्या खाली पाटलाचं गाव आहे, धोंडू पाटील आले की तांड्याला आले. आल्या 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 याडीनं पाटलाला घरी बोलावलं. त्या तुटक्या बाजार फाटकी वाकळा अंतरली. मग पाटील बसले. बा म्हणला, पटल्या मार भिकू पास एकोजी. पाटील गालातल्या गालात कडूजर हसला. म्हणला मग पुढं काय? याडी उठली, म्हणली पटल्या मार चोरान डागदर करेलचं. पाटील कडूझार हसू हसला. हातात एक काटूक होतं, उभे उभ्या आडव्या उभ्या उभ्या आडव्या जमिनीवर रेगोट्या मारल्या आणि म्हणला, हे येडी याची काय ग? म्हणला, आबाळात कबूतर बघायचं आणि भोईवर दगड मारायचं. कुठं तू, कुठं भिकिया, कुठं दुधिया आणि कुठं तुझं पोरगं डॉक्टर, अशानं होते काय? याडीला काही कळणार. तिच्या आतड्याला पीळ पडली आणि ती उठली, फाटकी ओढणी डोक्यावर घेतली आणि पाटलाच्या पायावर डोकं ठेवून म्हणली, पटल्या तमच करुणी तमनेन कळेल जसं. मग पाटीलाच्या मनात काय आलं की ते म्हणले, असं करा म्हणले, आपल्या घरी दूध डेअरी आहे म्हणले, काय नाही म्हणले, भिक्याला पाठवायचं म्हणले डेअरीवर, आणि रोज पाच पन्नास लिटर दूध जमा होते म्हणले, ते घ्यायचं, दुधाची कॅन घ्यायची, तालुक्याला न्यायचं म्हणले, महिन्याला सातशे रुपये देतो. पण ते या याडीला काही पटलं नाही. म्हणले, पटल्या मार चोरान बाईला गाडो, नोकरीला गाडो, मास्तर करो. मग पाटलाच्या मनात काय आटलं की ते म्हणला, असं करा म्हणला, धर्माबादला डी एड कॉलेज आहे म्हणला, त्या डी एड कॉलेजला फारम भरा म्हणला. आणि फारम भरलं, नंबर लागलं. दहावीच्या नंतर तेव्हा डी एड दोनच वर्षाचं होतं. म्हणलं डी एड झालं की मास्तर होऊन जाईल. बाला इथे पट पटलं बघा. दुसऱ्या दिवशी मी याडी बा गेलो, बाजारला गेलो, असलेले बिबे बोरं धावंडाची डिगी इकून बिकून चिंदूक काटा फाटा जमून मिरचू मीठ नंबर लागलेलं. धर्माबादला गेलो, कॉलेज करायला लागलो. काही केलं माझं मनच लागलं बघा. वर्षातले सहा महिने सर्गन सरून गेले. रोज रात्रीला मला सपान पडायचं. सपनेमध्ये धुळवड चालायची, पोरं पोरी टिपऱ्या खेळायचे, नाचायचे, घुंगरांचा आवाज यायचा. मी डबडं वाजीत जोरजोरात म्हणायचो, आई रे गंगावत चंद्रभागा.
खाटकन डोळे उघडायचे बघा, अंधाऱ्या रात्रीमध्ये नुसता दिवा जळायचा, नुसतं धूर पसरायचं. मला वाटायचं कधी एकदा हे डी एड होते, कधी एकदा मी तांड्यावर जाईन, कधी एकदा पळसाची फुलं गोळा करीन, कधी एकदा मी मोहवाळ झाडीन. आज दुपारची वेळ झाली, बेल वाजली, पोरांच्या घोळक्यानं मी बाहेर पडालो. बघतो तर काय, याडी आलेली. येताना तिनं चारं बोरं बिब्याची फुलं घेऊन आलेली. सगळे पोरं आमच्या भोवताली जमलेले. मी पळत गेलो, याडीच्या गळ्याला पडलो. याडी माय म्हणली, मार वाघ आयो म्हणून ती गळ्याला पडली, पटापटा पटापटा मुकी घेतली. लोक सगळे भोवताली जमले, पोरं ख्या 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 करून हसू लागले. माझ्या मनात चर्र झालं. मग याडी मला एक हॉटेलात घेऊन गेली. तिथे गेल्यावर तिनं बर्फी, उंडा, शेव काय बाय खायला दिली. तिनं काळाभोर एक ग्लास पाणी पिली. हातात चार आणे, आठ आणे, रुपये, दोन रुपये ठेवली आणि तांड्याला निघून गेली. पुन्हा रात्रीला झोप येईना, कधी एकदा उठावं, तांड्याकडे जावं असं वाटू लागलं. असं करता करता सहा महिने सरले. वरीस सरत आलं, परीक्षेची वेळ आली. पुन्हा आज घंटा झाली. पोरांच्या घोळक्यानं मी बाहेर पडलो. दारात पाहतो मा बा बसलेला, वाढलेली दाढी करा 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 खाजवीत, डोळ्यातले पाणी ढाळीत ढाळीत म्हणाला, बेटा भिकू, तारे याडी बिमार हे गेलं. मला काहीच कळना. मी बासोबत तांड्याला निघून गेलो. पाहतो तर काय, याडी बिबाची फुलं तोडायसाठी झाडावर चढली होती. त्या दिवशी झाडावरून पडली पडली तेच तिला उठता आलं नाही. त्यातच तिला लकवा मारलेला. रोज एक जंतर मंतरवाला यायचा. कोणी दोन पायाचं सांगायचं, कोणी चार पायाचं सांगायचं, कोणी कोंबडे उतरायचं, कोणी बकरं कापायला सांगायचं. याडीचं दुखणं वाढतच चाललं. माझं बुडणारं शिक्षण आणि याडीचं वाढणारं दुखणं बघून बा अजून पहिल्यासारखंच पियायला लागला. डोळे लाल बुंद करून सारखा रडायला लागला. आज पहाटेपासून मात्र जोर जोरात आभाळ कोसळायला लागलेलं आहे. काही केल्या झोपडी मग गळणं थांबना. मी चुलीला जाळ लावून दगडाची चूल मांडून वर आंबलीला आदन ठेवलेलो. पाऊस वाढलेलं, इजा चमकायला लागल्या. पडणारं पाऊस, कोसळणाऱ्या इजा पाहून याडी मला बोलवली, बेटा भिकू, एवढी आर मारवा. मी याडीजवळ गेलो, तिच्या हाडाच्या सापळ्याकडे बघायला लागलो. डोळे भरून आलेले. मला वाटलं मला याडी टाकून जाते की काय. तडफडत तडफडत ती माझा हात हातात घेतली, म्हणाली, बेटा भिकू, तोन मार सोगन सर, तू जो, तू मास्तर हो. मी याडीच्या डोळ्याकडं, याडीच्या धडाकडं पाहायला लागलो. याडीच्या डोळ्यातल्या बावल्या गरा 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 फिरल्या फिरायला लागल्या. दिव्यातलं तेल संपावं आणि दिवा भक्कन विजून जावा तशा पद्धतीने याडीच्या डोळ्यातल्या बावल्या कधीच उडून गेल्या होत्या. याडीचं धड ओत्र्यासारखं थंडगार पडलेलं, पाऊस पडणं थांबलेलं, चुली विजलेली. मला काहीच कळना. मी हावरा बावरा करून याडीकडं पाहू लागलो. पिंजऱ्यातलं पाखरू कवाच उडून गेलं होतं. आता मात्र खाली पिंजरा लोंबकळत होता. मी मात्र वाट चुकलेल्या वासरासारखा नुसते हंबरडेच फोडायला लागलो. याडी याडी याडी.